नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका पुन्हा नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मौजे चौधरवाडीकरांचं, सोमेश्वर नगरकरांचं पश्चिम महाराष्ट्र आदत चॅम्पियनचं मैदान पार पडत आहे. मित्रांनो, एक आदत एक बैल असं हे मैदान सोमेश्वर नगर चौधरवाडी येथे पार पडत आहे. मित्रांनो, सर्वांना आस लागलेली आहे की आपल्याला लाडका बकासूर पडणार की नाही. कारण मित्रांनो, बकासूरच्या नावाने गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 5वर चिठ्ठी निघालेली होती, पण मग त्या त्या गटामध्ये बकासूर आपल्याला पळताना दिसलेला नाही. तर मित्रांनो, आता पुढच्या जेही गट पार पडतील त्या गटांमध्ये बकासूर पळणार की नाही त्याचे अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देत आहे. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मित्रांनो, आज पडलेल्या पार पडत असलेल्या पश्चिम महाराष्ट्र आदत चॅम्पियनच्या मैदानामध्ये मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका द्वादशमिंद केसरी बकासूर आपल्याला पळताना पाहायला मिळणार नाही. म्हणजेच की बकासूर या मैदानामध्ये आज आलेला नाही आणि पडणारही नाही. कारण मित्रांनो, बकासूर आता सध्या आरामावर असल्यामुळे बकासूर या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार नाही. तर मित्रांनो, गट क्रमांक 5मध्ये कोणती गाडी पळाली? तर मित्रांनो, बकासूरच्या दावणीचा लाल्याबाई आपल्याला गट क्रमांक 5मध्ये जास्त क्रमांक 5मध्ये आपल्याला 5वर दिसला मित्रांनो पळताना. मित्रांनो, गटाला लाल्याबाईची हार झाली, पण कारण का हार झाली? तर मित्रांनो, लाल्यासोबत एक दुसरा नंदी म्हणजे तोही आदत होता, त्या नंदीची लाल्याबाईला थोडी कमी भासली मित्रांनो आणि लाल्याबाई या मैदानामध्ये गटाला हार झाली. तर मित्रांनो, आज बकासूर आपल्याला 100% पळताना दिसणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.